Bhadgaon येथे दिनांक अकरा एप्रिल शुक्रवार रोजी संध्याकाळी सात वाजता महात्मा फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. Bhadgaon येथे क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्ताने माळी पंच मंडळाच्या वतीने शहरातील तहसील कार्यालय प्रांगणात क्रांतिसूर्य महात्मा फुले चौकात क्रांतिसूर्य महात्मा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन पोलीस उपनिरीक्षक सुशील सोनवणे, माळी पंच मंडळ अध्यक्ष मुकुंदा महाजन, महात्मा फुले बहुउद्देशीय संस्था अध्यक्ष साहेबराव महाजन यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच सायंकाळी प्रतिमा मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या उत्साहाने वाद्यवृंदसह जय ज्योती जय क्रांती या घोषणेने रथमार्गाने प्रतिमा मिरवणूक करण्यात आली. यावेळी महात्मा फुले यांना अभिवादन करताना रिपाई आठवले गटाचे Bhadgaon तालुका अध्यक्ष तथा ग्रामपंचायत सदस्य बांबरुड बुद्रुक आयु खेडकर अण्णा यांच्यासह पत्रकार लक्ष्मीकांत देसले, सागर महाजन, साहेबराव महाजन, मराठा महासंघाचे डॉक्टर भोसले, निलेश मालपुरे, उद्योजक विठोबा महाजन, प्रवीण महाजन, गोविंदा महाजन, अनिल महाजन, मुकेश महाजन, गुलाब महाजन, सुरेश महाजन, सुनील महाजन, विनोद महाजन, अप्पा महाजन, प्रदीप महाजन, मनोज महाजन, रमेश महाजन, नितीन महाजन, अरुण महाजन, जिभू महाजन, अनिल महाजन, सोपान महाजन, सागर महाजन, दिलीप महाजन, विनोद महाजन, भिकन महाजन, गोकुळ महाजन, संतोष महाजन, अनिल महाजन, आबा महाजन, अविनाश महाजन, गणेश महाजन, सुनील महाजन यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.